नाशिकमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. नाशिकजवळ उत्तर महाराष्ट्र केसरीची हत्या करण्यात आली आहे. भूषण लहामगे असं या उत्तर महाराष्ट्र केसरीचं नाव आहे. नाशिक मुंबई महामार्गावर करिश्मा धाब्याजवळ भूषण लहामगेच्या हत्येचा हा थरार घडला. अज्ञात हल्लेखोरांनी गोळ्या झाडत त्याची हत्या केली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नाशिक शहर खुनाच्या घटनेने सर्वाधिक चर्चेत राहिले. आज देखील नाशिक येथील मुंबई आग्रा महामार्गावर इगतपुरी परिसरात दुपारी 4 वाजेच्या सुमारास कुस्तीपटू गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. मारेकरी दुचाकीवरून येऊन गोळ्या झाडून आणि एकाने कोयत्याने वार करून ही हत्या केल्याची घटना प्रत्यक्षदर्शींनी सांगितली आहे. कुस्तीपटू भूषण लहामगेची हत्या करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. अज्ञात मारेकऱ्यांनी बंदुकीने फायर करून नंतर धारदार शस्त्राने वार केला. यात भूषणचा जागीच मृत्यू झाला. रस्त्यातच भूषण रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली होती.